लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 16 जुलैच्या भागामध्ये सानिका आणि आता कला ह्या दोघी जणी बोलत असतात. कला सांगत असते, तुला माहिती आहे ना, म्हणजे आपलं सिक्रेट हे सिक्रेटच ठेवायचं आहे. सानिका म्हणते, मॅडम तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही माझ्यासाठी इतकं केलेत ना, हे सिक्रेट मी नक्कीच सिक्रेट ठेवणार. पण खरं सांगू का तर तुमच्या डिझाईनची कमाल ना मार्केटमध्ये इतकी धमाल चालले की बाकी मोठ्या मोठ्या डिझायनरने पाठवलेले डिझाईन हे रिजेक्ट होत आहेत आणि फक्त आणि फक्त तुमचेच डिझाईन सिलेक्ट होत आहेत. खरंच मॅडम तुम्ही खूप ग्रेट आहात, असं म्हणत सानिका कलाचं कौतुक करत असते आणि दोघी जणी आपल्या त्या सगळ्या डिझाईन बद्दल बोलत असताना राहुल मात्र आता बराच वेळ वाट पाहत असतो की सानिका अजून मला रिजेक्टेड आणि सिलेक्टेड फोल्डर का नाही पाठवत आहे आणि ह्या दोघी काय बोलतायत असा विचार करत रागारागात राहुल आता पुन्हा एकदा सानिकाकडे येतो आणि सानिका तुला सांगितलंय ना मला रिजेक्टेड आणि सिलेक्टेड सगळे फोल्डर पाठव, मला मेल करायचा आहे म्हणून. सानिका म्हणते, हो सर मी लगेचच सेंड करते, असं म्हणत ती आता कलाचा निरोप घेते आणि राहुलने जे काम सांगितलंय ते काम करायला लागते. पण निघता निघता कलाला मात्र राहुलवरती डाऊट येतो, हा असा काय राहुल, म्हणजे इकडे आता त्या दिवशी खुर्चीत बसला होता सकाळी माझ्यासमोर आणि आत्ता घाईघाईत फोल्डर पाठवतोय, स्वामीनाथनच्या याच्यामध्ये हा काय इंटरेस्ट घेतोय, हे सगळं तर काम सानिका पाहते ना. पण कला त्यावेळेला इतकं काही लक्ष देत नाही आणि ती घरी येते. मग मात्र राहुल त्याचं कारस्थान करून मोकळा होतो. सानिकाकडून रिजेक्टेड आणि सिलेक्टेड दोन्ही फाईल घेऊन तो रिजेक्टेड फाईलची मेल स्वामीनाथनला करतो आणि घरी येतो. पण त्याला हे माहीत नसतं की त्या रिजेक्टेड फाईलची म्हणजे त्याने जो मेल केलाय त्याची नोंद आता कायमस्वरूपी राहणार असते आणि पुरावा म्हणून त्याने हे मागं सोडून खूप मूर्खपणा केलेला असतो. मग आता आबा म्हणत असतात, काय रे अद्वैत, कसं चाललंय ऑफिसचं काम, प्रोजेक्ट वगैरे व्यवस्थित ना, म्हणजे तिकडे सरोज नाहीये तर काही प्रॉब्लेम नाही ना? यावरती अद्वैत म्हणतो, नाही आबा, स्वामीनाथनची डील पूर्ण झालेली आहे आणि आज त्यांना मेल पण केलाय. स्वामीनाथनला आपले डिझाईन अप्रतिम आवडतायत, हे डिझाईन सुद्धा आवडणार, त्यांचा फोन येईलच आता. आणि आईचं म्हणाल ना तर आज आईचं बँगलोरचं काम उडकणार होतं आणि आज आई येणार होती, एव्हाना यायला पाहिजे होती, असं अद्वैत म्हणत असताना मागे सरोज येऊन उभी राहते आणि बाळा मी ऑलरेडी आलेली आहे. अद्वैत खूप खुश होतो. अंजू येते, सरोजची बॅग घेते. अद्वैत जाऊन आईला मिठी मारतो, आई खरंच तू आलीस? यावरती आता मात्र सरोज म्हणते, कसं सांगू तुला, बँगलोरचं आपलं काम इतकं उत्तम झालं ना आणि तिकडे तुझा इतका बोलबाला आहे ना अद्वैत, खरंच मला तुझं खूप कौतुक वाटतं. आणि खरं सांगू का तर स्वामीनाथनची रिसर्च टीम घेऊन जेव्हा मी रस्त्यावरती उतरले ना, मला अनेक प्रकारचे अनुभव आले आणि स्वतः फील्डवरती आपण काम करतो ना आणि ऑफिसमध्ये बसतो यामधला फरक मला खरंच जाणवला. यावरती आबा म्हणतात, सरोज चांदेकरांच्या बिझनेसला पुढे नेण्यासाठी सर्वेसर्वा तूच तर आहेस, म्हणजे सरोज तू ही व्याख्या बदललीस की सोनं असतं ते फक्त श्रीमंतांसाठी असतं, सोनं हे श्रीमंतांसाठी नाही तर ते गरिबासाठी आहे. ही नवीन व्याख्या तू तयार केलीस तुझ्या डिझाईनमुळे, तुझ्या सगळ्या गोष्टीमुळे. खरंच चांदेकर ज्वेलर्सचं नाव अगदी तू नावारूपाला नेतेस आणि तेच नाव अद्वैत आता पुढे चालवतोय हे मात्र नक्की, असं म्हणत आबा आता अद्वैतचं कौतुक करत असतात आणि सरोजचं पण कौतुक करत असताना सरोज म्हणते, नाही हो आबा, मी फार काही इतकं केलेलं नाहीये, म्हणजे खरं सांगू का तर तुमचा आशीर्वाद, तुमचं मार्गदर्शन याच्या पुढे सगळं चाललंय आणि आता अद्वैत सगळं सांभाळतोय ना, त्यामुळे मला कसलं कसलं टेन्शन नाहीये. यावरती अद्वैत म्हणतो, आई तेच आत्ता स्वामीनाथनला म्हणजे स्वामीनाथनचा फोन येणं एक्सपेक्टेड आहे, कारण स्वामीनाथनला डिझाईन तर आवडल्या असतील आणि आपलं पुढचं कॉन्ट्रॅक्ट सुद्धा फायनल होईल. असं बोलणं चालू असताना स्वामीनाथनचा कॉल येतो. अद्वैत म्हणतो, एकच मिनिट हा, मी स्वामीनाथनचा कॉल रिसीव्ह करतो. असं म्हणत अद्वैत कॉल घेतो. स्वामीनाथन भलतेच चिडलेले असतात. अद्वैत, तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती. अद्वैत म्हणतो, काय झालं? यावरती स्वामीनाथन म्हणतात, आपण जे डिझाईन फायनल केले होते ते डिझाईन तू मला पाठवणं अपेक्षित होतं ना, तर तू रिजेक्टेड डिझाईन पाठवलेस. यावरती अद्वैत म्हणतो, नाही नाही अहो असं काय करताय, तुम्हाला सिलेक्टेड डिझाईनच पाठवले, तसंच फोल्डर तयार होतं आणि तसंच मी माझ्या सेक्रेटरीला हे करायला सांगितलं होतं. स्वामीनाथन म्हणतात, नाही, ही चूक ना चांदेकरांकडून मला अपेक्षित नाहीये. चांदेकर ज्वेलर्स हे इतकं मोठं नावारूपाला आलेलं नाव आणि ह्या साध्या चुका होतात, ते काही नाही, मला हे पटलंच नाहीये. अद्वैत म्हणतो, मला फक्त 2 मिनिट द्या, काय प्रॉब्लेम झालाय, कसा प्रॉब्लेम झालाय हे मी फाइंड आउट करतो आणि तो लगेच सॉल्व्ह करून तुम्हाला योग्य ते डिझाईन पाठवतो, फक्त 2 मिनिटं मला द्याल का? असं म्हणत अद्वैत आता सामंजस्याने घेण्यासाठी 2 मिनिट मागून घेतो, जेणेकरून सगळी चौकशी करता येईल. आणि स्वामीनाथन चिडूनच जरासे फोन कट करतात. स्वामीनाथननी फोन कट केल्यावरती अद्वैत ताबडतोब सानिकाला कॉल लावतो. सानिकाला कॉल लावून अद्वैत म्हणतो, सानिका काय आहे तुझं हे, तुझं नेहमीच आहे ग, नेहमी गडबड करायची, नेहमी गोंधळ करायचा, स्वामीनाथनला चुकीचा फोल्डर पाठवलास, तुला सांगितलेलं ना की नीट सगळं कर म्हणून. यावरती सानिका म्हणते, सर अहो असं काय करताय, स्वामीनाथनला मी नाही मेल केला. अद्वैत म्हणतो, मग मेल कुणी केला? यावरती आता मात्र सगळा घडलेला प्रकार सानिका सांगते आणि सानिका सांगते की राहुल सर आले होते, त्यांनी माझ्याकडून दोन्ही रिजेक्टेड आणि सिलेक्टेड फोल्डर मागून घेतले आणि त्यांनी रिजेक्टेड फोल्डरचा मेल स्वामीनाथनला केला. अद्वैत म्हणतो, काय तू कन्फर्म सांगतेस हे सगळं? यावरती सानिका म्हणते, हो. यावरती आता अद्वैत म्हणतो, ठीक आहे मग तू ते मला सगळा मेल फॉरवर्ड कर बरं. असं म्हणत पुराव्यासकट राहुलची चोरी आता अद्वैतने पकडलेली असते आणि फक्त सानिकाच्या बोलण्यावरती नाही तर पुराव्यासकट तो आता राहुलला सगळ्यांच्या समोर पर्दाफाश करायला सज्ज झालेला असतो. सानिका म्हणते, ठीक आहे सर, मी ताबडतोब तुम्हाला तो मेल आणि ते फोल्डर दोन्हीही पाठवते. असं म्हटल्यावरती अद्वैत आता सानिकाने पाठवलेला मेल चेक करतो, डायनिंग टेबलवरती येतो आणि पाणी पितो आणि दुसऱ्या सेकंदाला राहुलवरती फायरिंग करायला सुरू करतो. राहुल, असं म्हणत जोरात बाजूला उभे असलेल्या राहुलला आवाज देतो. राहुल म्हणतो, काय झालं ब्रो, इतक्या जोरात का ओरडलास? यावरती अद्वैत म्हणतो, मी का ओरडलो यापेक्षा तू का हे सगळं केलंस हे मला अपेक्षित आहे, दे उत्तर, का केलंस हे सगळं? राहुल म्हणतो, मी काय केलंय? अद्वैत म्हणतो, आता हे पण मीच सांगायचंय का? तू काय केलंस हे मला चांगलं माहितीये. तुला माहितीये ना स्वामीनाथनचं प्रोजेक्ट आपल्यासाठी किती महत्वाचं आहे, मग हे करण्याची तुझी हिंमत तरी कशी झाली? यावरती राहुल म्हणतो, तू उगाचच मोठा आहेस म्हणून माझ्यावरती आवाज वाढवून बोलशील तर मी ऐकायला बसलेलो नाहीये. माझी चूक नसताना मी कुणाकुणाचं ऐकणार नाही. झालंय काय? यावरती अद्वैत म्हणतो, तू मेल केलास ना स्वामीनाथनला आणि स्वामीनाथनला रिजेक्टेड फाईलचा मेल तूच पाठवलास ना? यावरती राहुल म्हणतो, मी का असं करेन? यावरती आता मात्र अद्वैत चिडतो आणि हो, सानिकाने मला सांगितलेलं आहे की तू तिच्याकडून दोन्ही फोल्डर मागून घेतलेस आणि रिजेक्टेड फोल्डर स्वामीनाथनला पाठवण्यास का हे करायची तुला काय गरज होती? अरे आपल्यासाठी हे डील महत्वाचं असताना तुझं हे वागणं मला नाही पटलं. यावरती राहुल म्हणतो, ती सानिकाने चूक केलेली आहे आणि ती चूक ती माझ्या माथी मारण्याचा प्रयत्न करते. सिरियसली, या सगळ्यामध्ये तू त्या एम्प्लॉईवरती विश्वास ठेवून तुझ्या भावावरती हे करतोयस? मी रोज ऑफिसला जातोय, रोज माझं काम व्यवस्थित पद्धतीने करतोय, पण त्या सानिकाच्या चुका आपल्याला कळत नाहीत का? सानिका किती वेंधळी आहे तुला माहिती नाही का? मग तिने सांगितलं आणि तिच्या चुका माझ्या माथी मारल्या तर तू लगेच मला बोलणार? मला हे नाही पटलेलं आहे आणि मी हे ऐकून नाही घेणार. म्हणजे चोर तो चोरवर शिरजोरी करत आता मात्र राहुल अद्वैतच्याच अंगावरती ओरडायला लागतो. अद्वैत म्हणतो, एक गोष्ट लक्षात घे, सानिकाच्या सांगण्यावरून नाही बोलत आहे मी हे सगळं, तू मेल केलास ना त्याच्यावरून बोलतोय मी. राहुल म्हणतो, तू माझ्यावरती नको ते आरोप करतोयस. आतापर्यंत गप्प असलेली रोहिणी मध्येच उतरते. रोहिणी म्हणते, अद्वैत काय चाललंय तुझं? म्हणजे एका साध्या एम्प्लॉईच्या बोलण्यावरून तू माझ्या मुलाला हे करतोयस? मला माहितीये ना तुला न या चांदेकरांच्या ज्वेलर्समध्ये राहुलचं नाव कधी मोठं होऊ द्यायचंच नाहीये. तुला न राहुल तुझ्या नेहमी टाचेखाली असायला पाहिजे. राहुलने कधीही मोठं होऊन तुझ्या छत्रछायेखाली बाहेर येऊन चांदेकर ज्वेलर्स सांभाळावे हे तुला वाटलंच नाहीये आणि त्यासाठी दरवेळेला तू राहुलचे दोष काढत असतो. तू वाटच पाहत असतोस की राहुल कधी चुकतोय, राहुल कधी चुकत नाही आणि तेच त्याच्या चुका या सगळ्यांच्या समोर आणून राहुल कसा आहे, राहुल किती बेजबाबदार आहे किंवा तो कसा चांदेकरांचं नुकसान करतोय हे सगळ्यांच्या समोर आणून तुला सिद्ध करायचं आहे की चांदेकरांच्या ज्वेलर्समध्ये तू एकटा आणि एकटा असा आहेस जो चांदेकर ज्वेलर्सचा विचार करतोस. यावरती आता मात्र आबा म्हणतात, एक मिनिट रोहिणी, काय चाललंय तुझं? रोहिणी म्हणते, मग काय आबा, तुम्ही दरवेळेला हे तुमचा अद्वैत आवडता, राहुल नावडता हे जे सिद्ध करताना दरवेळेला माझ्या मुलाला सगळ्यांच्या समोर मान खाली घालायला लावतो ना, त्याचाच हा परिणाम आहे. आबा तुम्ही कधी काही बोलत नाही, त्याचाच फायदा अद्वैत घेतोय. तो सगळ्यांच्या समोर राहुलला अद्वा तद्वा बोलतोय. आत्ता तरी तुम्ही काहीतरी बोला. दरवेळेला अद्वैतचीच बाजू घ्यायला पाहिजे असं काही नाहीये, राहुलची सुद्धा बाजू तुम्ही घेत जा. आबा म्हणतात, हे बघ, मी कधीच कुणाची बाजू चुकीची घेत नाहीये. अद्वैत कसा आहे, तो कसा वागतोय, आतापर्यंतचा रेकॉर्ड काय हे मला माहिती आहे. अद्वैत कोणतीही चूक करणार नाही आणि मुद्दाम राहुलला खाली पाडण्याचं काम तर बिलकुल करणार नाही. अद्वैत चिडलाय म्हणजे नक्कीच काहीतरी असेल, त्याचं काय म्हणणं आहे ते ऐकून घेऊया, उगाच तुझं टिमकी वाजवू नकोस. रोहिणी म्हणते, बरोबर आहे, या घरामध्ये अद्वैत करेल तेच बरोबर आणि आम्ही दोघं जण उपरे ना, आम्ही दोघं जण जे काही करू ते चुकीचं आहे. पण अद्वैत, तू एक गोष्ट विसरतोयस, जितका अधिकार तू चांदेकर ज्वेलर्सवरती तुझा आहे ना, तितकाच अधिकार राहुलचा सुद्धा आहे. राहुल पण या सगळ्यामध्ये तितकाच कॅपेबल आहे. असं म्हटल्यावरती आता मात्र ती अद्वैतला अद्वा तद्वा बोलायला लागल्यावरती आता इकडे सरोजमध्ये येते. सरोज म्हणते, रोहिणी खबरदार, जर माझ्या मुलाला तू एक शब्द बोलण्याचा प्रयत्न केलास तर. रोहिणी म्हणते, सरोज वहिनी का? स्वतःच्या मुलाला बोलल्यावरती तुला झोंबल्या ना मिरच्या, तसंच माझ्या मुलाला बोलल्यावरती मला पण राग येतो. मी सुद्धा माझ्या मुलाबद्दल एक अद्वातद्वा विषय काढणार नाही. सानिका बोलली, तिने सांगितलं म्हणून अद्वैतने माझ्या मुलाला हे बोलावं, एका एम्प्लॉईच्या सांगण्यावरून त्याने हे बोलावं, मी बिलकुल सहन करणार नाही. यावरती अद्वैत म्हणतो, आत्या मी कोणत्याही पुराव्याशिवाय हे बोलतच नाहीये, फक्त आणि फक्त आता मात्र मला सानिकाने सांगितलंय म्हणून मी हे बोलत नाहीये, माझ्याकडे पुरावा आहे. यावरती आता मात्र रोहिणी म्हणते, कसला पुरावा? मग अद्वैत म्हणतो, मेल, हा मेल बघ, म्हणजे हा मेल आहे ना फायनल ज्वेलरी डिझाईन, तो पाठवलेला आहे स्वामीनाथनला. स्वामीनाथनला कोणी पाठवलाय तर इकडे राहुलने पाठवलाय. राहुलने हा मेल पाठवलाय आणि त्या मेलमध्ये त्याने रिजेक्टेड फोल्डर पाठवलाय. सानिकाने मला सगळं सांगितलंय की राहुल तिकडे आला आणि ती सिलेक्टेड फोल्डर पाठवत असताना राहुलने थांबवलं आणि राहुलने तिला रिजेक्टेड फोल्डर पाठवायला सांगितला. पण राहुल, हे सगळं करताना तू एक गोष्ट विसरलास की या सगळ्यामध्ये तू मेल केलेला पुरावा हा मागे राहणारच आहे ना, त्यामुळे तू आत्ता जे म्हणतोयस की मी नाही काही केलेलं आहे, हे पुराव्यासकट सिद्ध झालेलं आहे की तूच हा मेल केलाय, कारण मेलची हिस्ट्री ही आपल्याकडे नेहमीच राहते. आता बोल आत्या, तू तरी बोल की राहुलच्या या वागण्याला काही अर्थ आहे का? आणि फक्त सानिका बोलते म्हणून नाही बोलत आहे, तर पुराव्यासकट माझ्याकडे सत्य आहे. असं म्हणत अद्वैतने दूध का दूध पाणी का पाणी करत पुराव्यासकट राहुलनेच हे केलंय हे सगळ्यांच्या समोर सिद्ध केल्यावरती मग मात्र राहुलचं तोंड बंद होतं. आता मात्र इकडे आबा म्हणतात, राहुल का केलंस तू हे असं? आपल्यासाठी स्वामीनाथनची डील किती महत्वाची आहे तुला माहिती आहे ना? या डीलवरती अद्वैत रात्रंदिवस काम करतोय आणि या सगळ्यामध्ये तो जीवाचं रान करून आपली हे वाचवण्याचा प्रयत्न करतोय आणि तू तू मात्र या सगळ्यामध्ये त्याला कमीपणा देतोयस. यावरती रोहिणी म्हणते बास झाला आबा, म्हणजे तुम्हाला काय वाटतं की त्याने हे सगळं मुद्दाम केलं असेल का? चुकून एखादी चूक त्याच्याकडून होत नाही का? म्हणजे माणूसच आहे तो, चुकला असेल. तुम्ही इतक्या गोष्टींचं अवडंबर माजवताय ना, मला कळतंय ना हे सगळं तुम्ही का करताय ते. कारण राहुलला तुम्ही चांदेकरांच्या ज्वेलर्सचा भावी मालकच मानत नाही, तुम्ही या सगळ्यामध्ये अद्वैतलाच मालक मानता. आणि अद्वैत तुला तर राहुल अजिबात या सगळ्यामध्ये नको आहे ना, तुला फक्त तुझीच सत्ता हवी आहे ना या ह्याच्यावरती. आत्तापर्यंत गप्प असलेली मात्र आता कला पेटून उठते. काय बोलताय रोहिणी मॅडम तुम्ही? रोहिणी मॅडम तुम्ही कुणाबद्दल बोलताय? अद्वैत बद्दल? हा अद्वैत जो आपल्या नात्यांना जपण्यासाठी जे काही करतो ना ते फक्त अद्वैतच करू शकतो. रोहिणी मॅडम प्लीज तुम्ही तरी हे बोलू नका. म्हणजे अद्वैतने जे काही केलंय ते बाकी घरच्यांना माहिती नसेल, पण तुम्हाला मला हे सगळं माहिती आहे की अद्वैतने त्याचे सगळे अधिकार सोडून राहुलला सगळे अधिकार दिलेत, राहुलच्या नावावरती पेढ्या केल्यात, तुम्ही सगळे सह्या त्याच्याकडून घेतल्यात. यावरती आता मात्र घरच्यांच्या समोर अचानकपणे सत्य येतं आणि सगळ्यांना जबरदस्त धक्काच बसतो. सरोज म्हणते काय काय आहे सगळं रोहिणी, तू कोणत्या पेपरवरती सह्या घेतल्यास? मला आधीपासून डाऊट होताच रोहिणी तुझ्यावरती. रोहिणी म्हणते वहिनी तू काय हिचं ऐकतेस, ही काहीही तुला सांगते आणि तू ऐकतेस. सरोज म्हणते तिचं सांगू नकोस, तू काय केलंस ते मला सांग. यावरती आता मात्र आबा म्हणतात काय झालंय सगळं, कला काय बोलतेस तू, नक्की काय घडलंय हे आम्हाला कळलंच पाहिजे. काय झालं, कधी सह्या घेतल्या, कुठल्या पेपरवरती? मग कला सांगते आबा आपल्याकडे रामनवमीचा उत्सव होता ना, रामनवमीचा ज्या वेळेला आपल्याकडे उत्सव होता त्यावेळेला रोहिणी आत्यांनी अद्वैतला ब्लॅकमेल केलं, अद्वैतला ब्लॅकमेल केलं आणि त्यांनी या लग्नासाठी राहुलला सगळे अधिकार दिले. म्हणजे बँगलोरच्या आपली बँगलोरचा एक ब्रँच आहे ना, त्या ब्रँचमध्ये अद्वैत प्रमाणे अर्धा भागीदार राहुल असणार आहे आणि नवीन आपली ब्रँच उघडते ना ती पूर्णपणे राहुलच्या नावावरती. हे सगळं अद्वैतने केलंय आणि त्या अद्वैतला या सांगतायत की तो राहुलचा अधिकार घेतोय, कोणत्याही पुढचा मागचा विचार न करता त्याने सह्या करून राहुलला हे अधिकार दिलेत आबा. आता मात्र हे सगळं समोर आल्यावरती आबा चिडून उठतात. अद्वैत कलाकडे पाहतो, हिला हे बोलायची काय गरज होती? रोहिणी तर विचार करते अरे देवा, म्हणजे आतापर्यंत इतका सगळा प्लॅन घडवून आणला, एका चुकीने सगळ्या प्लॅनची माती झाली. ही कला हे सगळं मध्ये बोलेल असं मला नव्हतं वाटलं. आबा म्हणतात राहुल काय चाललंय हे सगळं आणि तू काय केलंस रोहिणी हे सगळं? अद्वैत मला तुझ्या तोंडून ऐकायचं आहे काय खरं आणि काय खोटं ते. यावरती आता मात्र तरी सुद्धा रोहिणी म्हणते आबा तुम्ही कलाच्या बोलण्यावरती विश्वास ठेवताय. आबा म्हणतात नाही, आता कलाच्या नाही, आता राहुल आणि इकडे अद्वैत यांच्याच तोंडून मला ऐकायचं आहे. अद्वैत बोल, काय खरं आहे काय खोटं आहे तूच मला सांगायचं असं म्हणत आबा चिडतात. अद्वैत म्हणतो हो आबा, म्हणजे ही सांगते ना ते बरोबर आहे. आता हे म्हटल्यावरती आबा अधिकच चिडतात आणि हा अधिकार मी कोणा कोणाला दिलेला नाहीये. चांदेकरांची ज्वेलर्स, चांदेकरांच्या पेढ्या, चांदेकरांची प्रॉपर्टी ही रक्ताचं पाणी करून पै पै जमा करून मी जमा केलेली आहे. ही अशी कोणालाही देण्याचा अजिबात मी विचार करू शकत नाही. आत्तापर्यंत जे राहुलला अधिकार अद्वैतने दिलेत ते सगळे मी परत घेतो. अद्वैतने दिलेले अधिकार कोणतेही लागू होणार नाहीत राहुलसाठी. राहुलने आज जे केलंय ना त्यानंतर त्याला हे अधिकार तर काय, त्याचे बाकीचे पण अधिकार मी काढून घेणार आहे, असं म्हणत आबांनी खूप मोठा खुलासा केल्यावरती मग मात्र आता रोहिणीला ते म्हणतात, रोहिणी मला आत्तापर्यंत वाटलं होतं की तुझ्या लेकावर तुझं प्रेम आहे, पण हे आंधळं प्रेम आहे. लेक चुकतोय आणि तू त्याला पाठराखण करतेस. रोहिणी, तुझं हे वागणं मला अजिबात पटलेलं नाहीये आणि हा माझा निर्णय आहे की चांदेकर ज्वेलर्स मधला कोणताही हिस्सा राहुलला मिळणार नाही, असं म्हणत आबांनी सगळे अधिकार परत काढून घेत एक छानपैकी रोहिणी आणि राहुल यांच्यावरती बोलण्याने एक सणसणीत चपराक दिलेली असते. मग मात्र अद्वैत रूममध्ये येतो. इतकं झाल्यावरती पण अद्वैतला हा तमाशा व्हायला नको होता असं वाटत असतं. मग कला येते आणि मी काही चुकीचं केलेलं नाहीये, म्हणजे तिथे तू बोलायला पाहिजे होतंस. यावरती अद्वैत म्हणतो, तू का खाली बोललीस? आबांना या सगळ्यामध्ये त्रास झालेला मला नाही आवडत. यावरती कला म्हणते, मी गप्पच होते, पण रोहिणी मॅडम तुला कसं बोलत होत्या अद्वा तद्वा, मी पाहिलं ना ते मला नाही सहन होणार म्हणून मी बोलले. तू एरवी तर मोठा चूक बरोबर हे बोलत असतोस, तू बोलणं हे अपेक्षित होतं, तू तिकडे का नाही बोललास, गप्पपणे ऐकून का घेतलंस? रोहिणी मॅडम नको नको ते तुझ्यावरती आरोप करत होत्या, मला नाही गप्प बसता येणार, मग मला या सगळ्यामध्ये बोलायलाच पाहिजे आणि त्यामुळे मी बोलले. अद्वैत म्हणतो, हे बघ या सगळ्यामध्ये तू पडू नकोस आणि मला आबांना त्रास झालेला अजिबात आवडणार नाही. या सगळ्या प्रकारामुळे आबांना त्रास तुला माहिती आहे ना, एरवी तर खूप मोठ्या सामंजस्याच्या गोष्टी करतेस, मग हे तुला कसं नाही कळलं, असं म्हणत अद्वैत कलाला तू पडू नको मध्ये असं सांगतो. यावरती कला म्हणते, हे बघ एरवी तर सामंजस्याच्या गोष्टी करतोस ना, हे होणं आवश्यक होतं. जर का हे घडलं नसतं तर रोहिणी मॅडम तुझ्यावरती अजूनही आरोप करत बसल्या असत्या आणि ते मला सहन नसतं झालं आणि म्हणून मी बोलले. आणि यापुढे पण तुझं माझं असं काही नाहीये, ज्या वेळेला चूक होईल त्यावेळेला मी या घरात बोलणार, असं म्हणत कला ठामपणे अद्वैतला, तुला जर कोणी चूक बोललं तर ते मला सहन होणार नाही आणि मला ते बोलायलाच लागणार, असं ठाम उत्तर देते. आणि एक प्रकारे या सगळ्यातून कलाच्या मनामधला अद्वैतचा असलेलं प्रेम दिसून येतं. नंतर आता अद्वैतची चिडचिड काही थांबतच नसते. तू का बोललीस, हे का बोललीस? कला म्हणते, बघ तू असा माणूस आहेस ना की चूक तुला सहन होत नाही, पण आपल्या माणसांना बोलता येत नाही, त्यामुळे मला हे करायला लागलं, असं म्हणत कला आपलं मत सांगत असते. नंतर इकडे कला आता केस पुसत असताना अद्वैतची काहीतरी वस्तू तिकडे असते, ती घ्यायला अद्वैत येतो. कला म्हणते, काय आहे तुझं मध्ये मध्ये? अद्वैत म्हणतो, तुझं काय मध्ये मध्ये, हो बाजूला. असं म्हणत अद्वैत तिकडे येतो, आपली वस्तू घ्यायला लागतो. त्याच वेळेला कलाला तिकडून तोल जातो, कला पडणार, अद्वैत तिच्या अंगावरती पडतो. दोघं जण एकमेकांकडे पाहत असतात आणि एकमेकांच्या जवळ आलेले असतात. अद्वैत आणि कला यांच्यामधलं भांडणाचं नातं हळूहळू संपत एकमेकांबद्दलची काळजी, प्रेम हे नातं आता सुरू झालेलं असतं आणि मालिका एका योग्य वळणावरती आता आलेली आहे.